संजना लखन भंडारे.
काय तक्रार होती?
माझी अशी तक्रार होती, मी माझे मिस्टर कामाला गेले होते, ते आले घरी, मी हातपाय तोंड धुत होते.
किती तारखेची?
ही 8 एप्रिलची.
8 एप्रिल.
हा, 8 एप्रिलला मी हातपाय तोंड वगैरे धुत होती मागे, तर त्यांनी दरवाजा ठकठकला. मी म्हटलं उघाडेल तोपर्यंत मी गेली उघडायला, तर ते म्हणत होते, तू एवढा वेळ काय करत होती? माझ्यावरती संशय घेत होते, शिव्या गाळ करत होते, मारहाण केली त्यांनी मला, लय मारहाण केली त्यांनी. मग मला सांगा, मी तिथून जीव वाचून मी इकडे आली, पळत निघाली मी घरून बाहेर. घरून बाहेर निघताना मी 5-10 मिनिटं थांबली, परत पोलीस स्टेशनला आली. आली, त्याचं मोठं राजकारण याच्या मध्ये आहे भाऊ, त्याचं ओळख परिचय वगैरे, त्यांच्यामुळे त्यांनी मला पोलिसांनी पण माझी तक्रार नोंदणी केली नाही, नोंदणी केली नाही. परत त्यांनी मला हे करून लेखीभुशी करून मला माय माय पाठवून दिलं. माझ्या आईकडे राहिली मी. माझ्या आईकडे राहून पण त्यांनी तिथं येऊन पण मला 10 तारखेला मारहाण केली. 10 तारखेला माझ्या आईकडे राहिली ना मी 10 मेला, तर तेव्हा पण त्याने मला तिथं मारहाण करून माझ्याकडनं मुलगा हिसकून डायरेक्ट तापी नदीला पडत गेला. तो मी त्याच्या मागे गेली तर त्याने डायरेक्ट पोरगाला तापी नदीत फेकून दिला माझ्या मुलगा.
तिथे पूल आहे का पात्र आहे फक्त?
पात्र आहे असं, पूल वगैरे नाही, तशी चढती उतरती सारखं पात्र आहे.
मग काय झालं होतं ते पूल वगैरे तुटला?
मग हा, मग माझा मुलगा होता, मी तर वाचवणारच ना. तर माझ्या मुलगाला वाचवायला मी छाती एवढं पाण्यात कुदली, काय मासेमारी होती तिथं, त्यांनी पण त्याला वाचवलं, मी पण वाचवलं. तर माझा मुलगा असल्यावर माझ्या मुलगाला असं करतील तर मी तर बोलणार नाही का? मी त्यांना बोलायला लागली तर शिवेगाळ वगैरे ते मला परत करायला लागले. माझी आई ते बोलत होती की तू माझ्या जेवायला असं वगैरे बोलते, तर त्याच्यामुळे तू राहूच नको, तू चालली जाय आमच्या इथे.
मुलगा किती वर्षाचा आहे तुमचा?
माझा 4 वर्षाचा मुलगा आहे माझा.
आता कोणाकडे मग मुलगा?
त्यांनी हिसकून घेतला, माझ्या आईकडेच आहे तो मुलगा.
आईकडे?
हा.
मग आता तुम्ही कोणाकडे तक्रार केलेली?
मी इकडे तक्रार करायला आली होती, पण मला कोणीच नव्हतं, यांनी घेतली नाही म्हणून मला मी सिटी वन स्टॉप सेंटरला गेली होती, तिथं 5-6 दिवस राहिली मी. परत आता इकडे आली पोलीस स्टेशन. परत पोलीस स्टेशनला आली.
पोलीस स्टेशनच्या पलीकडे अजून कुठे तक्रार केली का तुम्ही?
महिला आयोग हे ना, तिथं मी तक्रार केली.
ऑनलाईन तक्रार केली?
ऑनलाईन तक्रार केली मी.